जिथे सत्य तिथे आम्ही.
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहता आहात तुफान न्यूज, जिथे सत्य तिथे आम्ही. कोल्हापूर महापालिकेतील महापौर पदावरून सध्या महायुतीच्या घटक पक्षांमध्ये रस्सीखेच सुरू असतानाच शिवसेना शिंदे गटाचे आमदार Rajesh Kshirsagar यांनी मोठा दावा केला आहे. कोल्हापूरचा महापौर हा शिवसेनेचाच होणार असा ठाम विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. Rajesh Kshirsagar म्हणाले की कोल्हापूर महापालिकेत महायुती म्हणूनच निवडणूक व्हावी यासाठी सुरुवातीपासून त्यांचा प्रामाणिक प्रयत्न होता. युतीमध्ये कोणताही मिठाचा खडा पडू नये यासाठी शिवसेनेने मोठा त्याग केला आहे. निवडणूक निकालांकडे पाहिल्यास भाजपला 26, शिवसेनेला 14, राष्ट्रवादीला 4 आणि जनसुराज्यला 1 अशा एकूण 46 जागा मिळाल्या आहेत. त्यामुळे नैसर्गिक हक्काने कोल्हापूरचा महापौर हा शिवसेनेचाच होईल असा दावा क्षीरसागर यांनी केला. शिवसेना आणि काँग्रेस एकत्र येणार असल्याचा निगेटिव्ह नरेटिव्ह जाणीवपूर्वक पसरवला जात असल्याचा आरोप करत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावर आधीच स्पष्ट भूमिका मांडली असून कोल्हापूर महापालिकेत महायुतीचीच सत्ता स्थापन होणार असे क्षीरसागर यांनी ठामपणे सांगितले. जानेवारी 23 रोजी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची 100वी जयंती असून बाळासाहेबांची कोल्हापूर महापालिकेवर भगवा फडकवण्याची इच्छा आज पूर्ण होत आहे असे भावनिक वक्तव्य क्षीरसागर यांनी केले. कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्व पेठा थेट शिवसेनेसोबत असल्याचे विधानसभेत जसे दिसले तसेच चित्र महापालिका निवडणुकीतही दिसून आले. 20 पैकी 16 प्रभागात महायुतीचे उमेदवार विजयी झाले, यामध्ये शिवसेनेचा निर्णायक वाटा असल्याचे त्यांनी सांगितले. कसबा बावडीत बोगस मतदान, दादागिरी आणि दबावतंत्र वापरल्याचा गंभीर आरोपही Rajesh Kshirsagar यांनी केला. पराभूत उमेदवारांनी स्वतः येऊन याबाबत माहिती दिल्याचे सांगत बोगसगिरी करून शहाणपण दाखवणाऱ्या प्रवृत्तीला जनतेने चोख उत्तर दिले आहे असा टोला त्यांनी लगावला. ही बातमी तुम्हाला महत्त्वाची वाटली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या खऱ्या आणि निर्भीड बातम्यांसाठी तुफान न्यूज सोबत कायम जोडलेले रहा.